NASHIK शहरात गुरुवार रात्रीपासून कोसळणाऱ्या जोरदार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. देवळे पूल पाण्याखाली गेल्यानं घोटी सिन्नर पुलावरील वाहतूक बंद झाली आहे. godavari नदीला देखील इथे पूर आला. या पुराची ओळख असलेल्या दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत आता पाणी आलंय. गंगापूर धरणाच्या पाणी पातळीतही वाढ होऊन धरण पंचेचाळीस टक्के भरलंय, तर दारणा धरणातून पाचशे क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. पावसाचा जोर वाढत असल्यानं विसर्ग वाढण्याची शक्यता आता अधिक वर्तवली जाते. दरम्यान नाशिकमधील जनजीवन आता पूर्णपणे विस्कळीत झालं असून प्रशासनानं नागरिकांना आता सतर्कतेचा इशारा दिलाय.
प्रामुख्याने इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, दिंडोरीचा काही पाट आणि सुरगाणा या परिसरामध्ये या ता तालुक्यातील धरणाच्या कॅचमेंटमध्ये जोराचा पाऊस झाला. या पावसामुळे दारणा धरण, भाम या काश्यपी धरण, आळंदी, गंगापूर या सर्व धरणामध्ये पाण्याची आवक सुरू आहे. दारणा धरण आता साधारणपणे एकाहत्तर टक्क्याच्या आसपास भरलेलं आहे. त्यामुळे त्यांनी धरणाच्या पाण्याचा विसर्ग सुरू केलेला आहे.